नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर संवाद साधणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. तो म्हणजे आपले मन. अनेकदा आपण शारीरिक थकव्याबद्दल बोलतो, जिममध्ये जाऊन शरीर कमवण्याबद्दल बोलतो, पण मनाच्या ताकदीकडे मात्र दुर्लक्ष करतो. कधी विचार केलाय का की दिवसाच्या शेवटी जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा नेमकी कोणती गोष्ट आपल्याला अस्वस्थ करते? ते असतं आपलं कमकुवत झालेलं मन. आपण लोकांसमोर हसतो, वावरतो, काम करतो, पण आतून कुठेतरी आपण रिकामे असतो. ही रिकामा पोकळी भरून काढण्यासाठी, आपण कोणत्याही संकटात न डगमगता उभं राहण्यासाठी मानसिक मजबूती अत्यंत आवश्यक आहे. आजचा हा प्रवास आपल्याला अशाच काही पायऱ्यांकडे घेऊन जाणार आहे ज्या आपल्याला आतून घडवतील. हे फक्त विचार नाहीत, तर जगण्याची एक नवी पद्धत आहे. जेव्हा एखादं वादळ येतं तेव्हा ती झाडं टिकतात ज्यांची मुळं खोलवर रुजलेली असतात. तसंच आयुष्यात जेव्हा दुःखाचे किंवा अपयशाचे वारे वाहतात तेव्हा ज्यांचं मन मजबूत असतं तोच माणूस स्थिर राहू शकतो. आपण अनेकदा स्वतःलाच प्रश्न विचारतो की मी इतका हळवा का आहे? लोक मला सहज कसं काय दुखावू शकतात? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला आज शोधायचे आहेत. मानसिक मजबूती म्हणजे भावना शून्य होणं नव्हे, तर भावनांवर नियंत्रण मिळवून स्वतःला पुन्हा उभं करण्याची क्षमता मिळवणं होय. आयुष्यात आपण अनेक लढाया लढतो, पण सर्वात मोठी लढाई ही आपल्या स्वतःच्या मनाशी असते. जर आपण हे मन जिंकलं तर जगातील कोणतीही शक्ती आपल्याला हरवू शकणार नाही. हा प्रवास सुरू करताना सगळ्यात आधी आपल्याला स्वतःच्या आत डोकावून पाहावं लागेल आणि पाहावं लागेल की आपण नक्की कुठे आहोत. या परिवर्तनाच्या प्रवासातील पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं, कारण तिथूनच खऱ्या बदलाची सुरुवात होत असते. आपण जगाला फसवू शकतो, आपण सोशल मीडियावर आनंदी असल्याचे मुखवटे चढवू शकतो, पण जेव्हा रात्री आरशासमोर उभे असतो तेव्हा त्या नजरेला आपण खोटं बोलू शकत नाही. स्वतःशी प्रामाणिक राहणं म्हणजे स्वतःच्या उणीवा, स्वतःच्या भीती आणि स्वतःच्या दुःखाचा स्वीकार करणं. अनेकदा आपण स्वतःलाच सांगतो की मला काहीच झालं नाहीये, मी ठीक आहे, पण आतून मन रडत असतं. हा खोटेपणा आपल्याला मानसिकदृष्ट्या अधिक कमकुवत करतो. जेव्हा आपण मान्य करतो की हो, आज मी हरलो आहे किंवा हो, मला आज खूप दुःख होते, तेव्हा त्या दुःखाची तीव्रता कमी व्हायला सुरुवात होते. हा स्वीकारच आपल्याला पुढे जाण्यासाठी लागणारी ऊर्जा देतो. आपण स्वतःशी संवाद साधायला हवा. आपण नक्की काय शोधतोय, आपल्याला नक्की काय हवंय, या प्रश्नांची प्रामाणिक उत्तर शोधणं गरजेचं आहे. ज्या क्षणी तुम्ही स्वतःच्या सत्याला समोर जाता त्या क्षणी तुमच्या मनावरचं अर्ध ओझं हलकं होतं. स्वतःच्या चुकांना कवटाळून बसण्यापेक्षा त्या मान्य करून त्यातून शिकणं हाच खऱ्या मनाचा मोठेपणा आहे. प्रामाणिक राहण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःला दोष देत राहावं, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही स्वतःच्या स्थितीबद्दल स्पष्ट असावं.
जेव्हा आपण स्वतःशी खरं बोलायला लागतो, तेव्हा आपल्याला बाहेरच्या कोणाच्याही प्रमाणपत्राची गरज उरत नाही. हा प्रामाणिकपणाच आपल्याला एक वेगळा आत्मविश्वास देतो, जो कोणाच्याही सांगण्याने डगमगत नाही. स्वतःशी प्रामाणिक राहून जेव्हा आपण आपली सद्यस्थिती स्वीकारतो, तेव्हा आपल्याला हेही जाणवतं की आपल्या मनाचा बराचसा भाग हा आपल्या हातात नसलेल्या गोष्टीमध्ये अडकला आहे. आणि त्यापैकी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपला गेलेला काळ, ज्यातून बाहेर पडणं आता काळाची गरज आहे. आपल्या मनाची एक सवय असते, ती म्हणजे सतत मागे वळून बघण्याची. असं व्हायला नको होतं, त्याने मला असं का म्हटलं, किंवा जर मी ते केलं असतं तर आज परिस्थिती वेगळी असती. या विचाराच्या चक्रात आपण इतके अडकतो की समोर असलेला आजचा दिवस आपल्याला दिसतच नाही. भूतकाळ हा एखाद्या जुन्या वर्तमानपत्रासारखा असतो, जो वाचून आपण माहिती घेऊ शकतो, पण त्यात बदल करू शकत नाहीत. मानसिकदृष्ट्या मजबूत व्हायचं असेल तर भूतकाळाला त्याच्या जागी सोडून देणं शिकावं लागेल. तुम्ही कितीही विचार केला तरी तुम्ही मागे जाऊन गेलेला क्षण बदलू शकणार नाही. मात्र त्या क्षणाचा विचार करून तुम्ही तुमचा आजचा आनंदी क्षण नक्कीच गमावू शकता. अनेक लोक वर्षानुवर्ष जुने जखमा कुरवाळत बसतात, ज्यामुळे त्या कधीच भरून येत नाहीत. भूतकाळ हा फक्त अनुभवाचा एक डबा आहे, तो तुमच्या आयुष्याचा नकाशा असता कामा नये. जे झालं ते झालं, त्याचा स्वीकार करा आणि स्वतःला माफ करा. जर तुम्ही स्वतःलाच भूतकाळाच्या साखळदंडांनी बांधून ठेवलं तर भविष्यातील नवीन संधी तुमच्या दारातून परत जाईल. वर्तमानात जगणं ही एक कला आहे आणि ती सरावानेच जमते. प्रत्येक श्वास हा नवीन आहे, प्रत्येक सकाळ ही नवीन संधी आहे. जेव्हा तुम्ही जुन्या आठवणींचे ओझे खाली ठेवता, तेव्हाच तुम्ही मोकळ्या हाताने नवीन आयुष्याचं स्वागत करू शकता. भूतकाळातून फक्त धडा घ्या आणि पुढे चालायला लागा. मागे वळून बघणं थांबवलं की समोरचा रस्ता स्पष्ट दिसायला लागतो. पण जेव्हा आपण भूतकाळाचे हे साखळदंड तोडून वर्तमानात येतो, तेव्हा आपल्या मनात अनेक भावनांची गर्दी होते आणि त्या भावनांना योग्य दिशा देणं हे मानसिक आरोग्यासाठी तितकंच महत्त्वाचं असतं. मानवी मन हे भावनांनी बनलेलं आहे. राग, लोभ, मद, मत्सर, प्रेम, दुःख या सगळ्या लाटा आपल्या मनात सतत येत असतात. मानसिक मजबूती म्हणजे या भावना दाबून टाकणे किंवा दगड बनणं नव्हे. उलट भावनांना वाहू देणं हा मनाचा नैसर्गिक स्वभाव आहे. जसं पाणी साठून राहिलं की खराब होतं, तसे भावना दाबून ठेवल्या की त्या मनाला आतून पोखरतात. जर तुम्हाला रडू येत असेल तर मनसोक्त रडा. जर तुम्हाला राग येत असेल तर तो विधायक मार्गाने व्यक्त करा. पण महत्वाचं हे आहे की त्या भावनांमध्ये वाहून जाऊ नका. तुम्ही भावनांना अनुभवा, पण त्यांना तुमचे मालक बनू देऊ नका. भावना म्हणजे ढगासारखे असतात, त्या येतात आणि जातात, पण तुम्ही म्हणजे ते आकाश आहात जे कायम स्थिर असतं. जेव्हा आपण एखाद्या भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेतो, तेव्हा आपण मानसिकदृष्ट्या कमकुवत होतो. दुःख झालं म्हणून आयुष्य संपलं असं समजू नका किंवा आनंद झाला म्हणून हवी तोडू नका. प्रत्येक भावनेला एक मर्यादा असते. स्वतःला सांगा की ही भावना सध्या मला जाणवत आहे, पण ही भावना म्हणजे मी नाही. जेव्हा तुम्ही भावनांकडे त्रयस्थपणे बघायला शिकता, तेव्हा तुमचं मन अधिक शांत होतं. भावनांना वाट करून दिली की मन हलकं होतं आणि पुन्हा नव्या जोमाने कामाला लागतं. भावनांच्या या लाटावर स्वार होताना आपल्याला अनेकदा समाजाची भीती वाटते आणि लोकांच्या मताचा विचार आपल्या मनात घर करू लागतो, ज्यामुळे आपण स्वतःच्या भावनांपेक्षा जगाच्या मताला जास्त किंमत देऊ लागतो. लोक काय म्हणतील हा जगातील सर्वात मोठा आजार आहे. आपण आयुष्यातले अर्ध्याहून अधिक निर्णय हे लोकांसाठी घेतो. आपण कोणते कपडे घालावे, आपण काय बोलावं, आपण कसं जगावं हे जर लोक ठरवत असतील तर आपण स्वतःचं आयुष्य कधीच जगणार नाही. प्रत्येकाची मतं ही त्यांच्या अनुभवावर आधारित असतात, तुमच्या क्षमतेवर नाही. जेव्हा तुम्ही काहीतरी नवीन करायला जाता तेव्हा लोक हसतील, जेव्हा तुम्ही पडाल तेव्हा लोक टीका करतील आणि जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा तेच लोक टाळ्या वाजवतील. त्यामुळे लोकांच्या मतांना तुमच्या मनावर ताबा मिळवू देऊ नका. तुमची किंमत लोकांनी दिलेल्या प्रमाणपत्रावर अवलंबून नसते. मानसिकदृष्ट्या मजबूत व्हायचं असेल तर लोकांच्या टीकेचं ओझं उतरवून ठेवावं लागेल. टीका करणारे लोक हे फक्त प्रेक्षक असतात, खेळाडू तुम्ही असता. जो मैदानात असतो त्यालाच माती आणि जखमांचे मोल ठाऊक असतं. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या नादात आपण स्वतःला विसरून जातो. ज्या दिवशी तुम्हाला लोकांची बोलण्याचा फरक पडणं बंद होईल त्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थाने स्वतंत्र व्हाल. तुमचं आयुष्य तुमची जबाबदारी आहे. लोकांची तोंड आपण बंद करू शकत नाही, पण आपले कान आपण नक्कीच बंद करू शकतो. स्वतःच्या अंतरात्म्याचा आवाज ऐका आणि त्याप्रमाणे पाऊल उचला. जेव्हा तुम्ही लोकांच्या ओझ्यातून मुक्त होता तेव्हा तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळतो आणि त्या वेळातच तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव होते ज्या तुमच्या आयुष्यात कधीच आहेत, ज्याबद्दल कृतज्ञ राहणं हे मनाच्या समृद्धीसाठी अत्यंत आवश्यक आहे. कृतज्ञता म्हणजे आपल्या आयुष्यातील असलेल्या चांगल्या गोष्टीची जाणीव ठेवणं. आपण नेहमी तक्रार करतो की माझ्याकडे हे नाही, ते नाही, पण आपल्याकडे जे आहे त्याकडे आपण कधीच लक्ष देत नाही. ज्यांच्याकडे घर नाही त्यांना घराची किंमत विचारून पहा. ज्यांना दिसत नाही त्यांना डोळ्याची किंमत विचारून पहा. कृतज्ञता ही मनासाठी एका औषधासारखी आहे. जेव्हा आपण रोजच्या आयुष्यात लहान लहान गोष्टीसाठी आभार मानतो तेव्हा आपलं मन सकारात्मकतेनं भरून जातं. आपण जिवंत आहोत, श्वास घेत आहोत, हीच एक मोठी गोष्ट आहे. तक्रार केल्याने मन अधिक कमकुवत आणि चिरकोर बनतं, तर कृतज्ञ राहिल्याने मनाला एका प्रकारची तृप्तता मिळते. रोज रात्री झोपण्यापूर्वी अशा तीन गोष्टी आठवा ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात. त्यामुळे तुमच्या मनाचा कल हा अभावाकडून प्रभावाकडे वळतो. आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी त्यातही काहीतरी चांगले शोधण्याची दृष्टी कृतज्ञतेमुळे मिळते. कृतज्ञता म्हणजे कठीण परिस्थितीतही हसण्याचं बळ मिळवणं. जेव्हा आपण समाधानी असतो तेव्हा आपलं मन आपोआप मजबूत होतं, कारण त्याला बाहेरील गोष्टीच्या कमतरतेची भीती वाटत नाही. कृतज्ञतेचा हा भाव आपल्याला स्वतःजवळ नेतो आणि आपल्याला हे उमजतं की गर्दीत राहून स्वतःला विसरण्यापेक्षा काही काळ स्वतःच्याच सहवासात घालवणं किती सुखद असू शकतं. एकटेपणा आणि एकांत यात खूप मोठा फरक आहे. एकटेपणा म्हणजे कोणाची तरी कमतरता भासणं, तर एकांत म्हणजे स्वतःच्याच कंपनीचा आनंद घेणं.
मानसिकदृष्ट्या मजबूत लोक एकटे पडायला घाबरत नाहीत. उलट ते त्या वेळेचा वापर स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी करतात. आपण नेहमी लोकांशी जोडलेले असतो, फोनवर असतो, पण आपण स्वतःशी कधी जोडले जातो? एकटेपणातच तुम्हाला तुमचे खरे विचार ऐकू येतात. तिथे कोणीही नसतं तुम्हाला जज करणार किंवा टोकणार. त्या शांततेत तुमची सृजनशीलता वाढते. स्वतःच्या छंदामध्ये रमा, वाचन करा किंवा फक्त शांत बसा. जेव्हा तुम्ही स्वतःच्या सहवासात आनंदी राहायला शिकता, तेव्हा तुमची इतर कोणावरची अवलंबित्व कमी होते. कोणाचं तरी लक्ष वेधून घेण्याची भूक संपते. ज्याला स्वतःसोबत वेळ घालवायला आवडतो तो माणूस कधीच दुःखी नसतो, कारण त्याचा आनंद त्याच्या आत असतो. एकटेपणा हा शत्रू नसून तो सर्वात मोठा गुरु असू शकतो. तिथेच तुम्हाला तुमची ताकद आणि तुमच्या कमकुवत बाजू समजतात. स्वतःशी मैत्री करणारा माणूस जगाचा सामना अधिक चांगल्या प्रकारे करू शकतो. एकटेपणाची ही मैत्री आपल्याला इतकी सक्षम बनवते की आयुष्यात जेव्हा एखादं संकट उभं टाकतं तेव्हा आपण डगमगून न जाता त्या संकटाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागतो. आयुष्यात संकट येणं हे अपरिहार्य आहे, पण त्या संकटाचा अर्थ आपण असा कसा लावतो हे आपल्या हातात आहे. एखादं मोठं अपयश किंवा नुकसान हे आपलं तोडण्यासाठी नसतं, तर ते आपल्याला अधिक मजबूत करण्यासाठी आलेलं असतं. प्रत्येक संकटाच्या मागे एक धडा दडलेला असतो. जेव्हा आपण स्वतःला विचारतो की हे माझ्यासोबतच का घडलं, तेव्हा आपण स्वतःला बळी, विक्टीम बनवतो. पण जेव्हा आपण विचारतो की या परिस्थितीतून मी काय शिकू शकतो, तेव्हा आपण विजयी, विनर होण्याच्या दिशेने प्रवास करू शकतो. संकट ही आपल्या मानसिक ताकदीची परीक्षा घेतात. जसं सोन्याला शुद्ध होण्यासाठी अग्नीतून जावं लागतं, तसंच आपल्याला समृद्ध होण्यासाठी संकटांच्या भट्टीतून जावं लागतं. ज्या वेदनेतून तुम्ही आज जात आहात तीच उद्या तुमची शक्ती बनणार आहे. प्रत्येक कठीण प्रसंग तुम्हाला काहीतरी नवीन शिकवून जातो, तुमची सहनशीलता वाढवतो आणि तुमची दृष्टी प्रगल्भ करतो. संकटाला घाबरण्यापेक्षा त्याला सामोर जाण्याची जिद्द ठेवा. जेव्हा तुम्ही संकटात अर्थ शोधता तेव्हा त्याचं गांभीर्य कमी होतं आणि तुमच्यामध्ये लढण्याची नवी उमेद निर्माण होते. लक्षात ठेवा, जो संकटात संधी शोधतो तोच आयुष्यात सर्वात उंच शिखरावर पोहोचतो. मानसिक मजबूती ही एका दिवसात येत नाही, ती या सात नियमांच्या सततच्या सरावातून निर्माण होते. जेव्हा तुमचं मन मजबूत असतं तेव्हा तुम्ही फक्त स्वतःचं आयुष्य बदलत नाही, तर तुम्ही इतरांसाठी एक प्रेरणास्त्रोत बनता. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर प्रेम करा आणि आपल्या मनाला इतकं बलवान बनवा की कोणतेही वादळ त्याला हरवू शकणार नाही. हाच प्रवास तुमचा आहे आणि या प्रवासात तुम्ही स्वतःचेच राजे आहात. धन्यवाद.